तुमचं असणं आमच्यासाठी सर्व होतं, ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, परंतु तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. कैलासवासी गंगा भागीरथी जनाबाई दगडू सदगीर यांचे प्रथम पुण्यस्मरण गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता, ठिकाण मुथाणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे होणार आहे. आपले नम्र श्री पुंजा दगडू सदगीर मुलगा, सौ लताबाई रामदास खाडगीर मुलगी, श्री दादा रानू सदगीर पुतण्या, श्री रामदास पंढरीनाथ खाडगीर जावई, गंगा भागीरथी कोंडाबाई बाबूराव बिन्नर पुतणी, सौ कांताबाई देवराम ढोन्नर पुतणी, गंगा भागीरथी कुंताबाई हनुमंत चोखंडे पुतणी, सौ ताईबाई सावकर बिन्नर पुतणी, सौ जिजाबाई व सौ लहानबाई पुंजा सदगीर सून, श्री बाळू पुंजा सदगीर नातू, श्री अवधूत रामदास खाडगीर नातू, श्री राजेंद्र बन्सी सदगीर नातू, सौ लंका तुकाराम ढोन्नर नात, सौ कांचन दिनेश ढोन्नर नात, सौ अनिता बाळू सदगीर नातसून, सौ स्वाती राजेंद्र सदगीर नातसून, श्री बन्सी दगडू सदगीर मुलगा, श्री कुंडलिक रानू सदगीर पुतण्या, श्री भाऊसाहेब रामचंद्र सदगीर पुतण्या, गंगा भागीरथी भागुबाई दगडू बेनके पुतणी, सौ शांताबाई अशोक बिन्नर पुतणी, गंगा भागीरथी किसनबाई संतू बेनके पुतणी, सौ मंदाबाई पांडुरंग जोरवर पुतणी, सौ अनिता बन्सी सदगीर सून, श्री अनिल पुंजा सदगीर नातू, श्री नंदकिशोर रामदास खाडगीर नातू, चिरंजीव ऋषिकेश बन्सी सदगीर नातू, सौ सुनीता शंकर ढोन्नर नात, सौ राजेश्वरी विक्रम होलगीर नात, सौ रुक्मिणी अनिल सदगीर नातसून, श्री संदीप पांडुरंग बेनके पंतू, समस्त सदगीर परिवार व नातेवाईक. शिवचरित्रकार हरिभक्त परायण डॉक्टर प्रवीण महाराज दुशिंग पाटील, वैजापूर, जी टॉकीज फेम यांचे सकाळी 10 ते 12 वाजता कीर्तन होईल.